नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, soyabean market rate today, soybean के आज के दाम. लातूर असेल, वाशिम असेल, बीड असेल, अकोला असेल, अमरावती असेल, आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे. लातूर सोयाबीन मार्केट रेट 4650 रुपये. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीनचा बाजारभावाचे रेट जे आहे वाढण्यास मोठ्या प्रमाणात थंडाई दिसत आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून सोयाबीनचा बाजारभाव स्थिर पाहायला मिळतो 40 ते 45 46 रुपयापर्यंत. गेल्या काही वर्षाचा अंदाज जर घेतला तर या सीझनला कमीत कमी 50 ते 55 60 रुपयापर्यंत सोयाबीनचे बाजारभाव अपेक्षित होते, परंतु सरकारच्या अचूक अचूक धोरणामुळे बाजारभाव हे काहीसे ढासळल्याचे आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून 40-45 रुपये आपण खर्चाचा विचार जर केला, औषधांचा विचार जर केला, बियाण्यांचा विचार जर केला तर शेतकरी हवालदिल झाला आहे, कारण एवढ्या कमी बाजारभावामध्ये सोयाबीनचं पीक परवडणारं दिसत नाही. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन बाजारभाव. अकोला 860 क्विंटल आवकले 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केट रेट आहे. सरासरी 40 ते 45 रुपये. उच्च क्वालिटीचा बाजारभाव जो आहे 45 रुपये. हमीभावाचा विचार करता 55-60 रुपये हमीभाव आहे. वाशिम 410 क्विंटल आवकले 4050 ते 4590 रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीन बाजारभाव आहे. वाशिममध्ये 40 ते 45.9 रुपये सरासरी दर आपल्याला वाशिममध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट अमरावती मार्केट 1486 क्विंटल अवकल्ले 4000 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 40 ते 44.5. जालना 595 क्विंटल अवकल्ले 4000 ते 4900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालनामध्ये सरासरी दर 40 ते 44.9 रुपये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे लातूर मार्केट 451 क्विंटल अवकल्ले 4000 ते 4651 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर 40 ते 46.5 रुपये आपल्याला लातूर शहरामध्ये पाहायला मिळतो. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे बाजारभाव. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार करता राहुरी 400 ते 4400, अमरावती 4300 4600, जालना 4200 4500, अकोला 4400 4500 रुपये, बीड 4300 ते 4500, उमरेड 4300 ते 4400 4500 रुपये. त्याचबरोबर भोकरदन 4300 4400, मूर्तिजापूर 4400 4600, गेवराई 4000 ते 4400 रुपये, अंबेजोगाई 4300 4400, निलंगा 4300 ते 4400 रुपये, उमरगा 4200 4300, उच्च क्वालिटी 4400 रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर मुरुम 4200 ते 4400, नांदुरा 4200 4400, बाबुळगाव 4400 4500 रुपये प्रति क्विंटल टॉप क्वालिटी आजचा बाजारभाव. त्याचबरोबर सिंधी सेलू 4200 4300. लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.